नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवाने काव्याला लिहिलेली चिठ्ठी ही नंदिनी वाचून जीवाला डिवोर्स देण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि हे समजल्यानंतर जीवा हा नंदिनीवर ओरडतो, तू ती चिठ्ठी का वाचलीस? ती चिठ्ठी तुझ्यासाठी नाही तर का? असे बोलून तो थांबतो. तेव्हा नंदिनी आश्चर्यचकित होऊन विचारते, का म्हणजे कोणासाठी लिहिली होती? जेव्हा जीवा हा काहीच उत्तर देत नाही तेव्हा तिकडे आपण पाहतो काव्या ही शांत झोपलेली असते. तेव्हा पार्थ हा तिच्या बाजूला येऊन तो काव्याला बोलू लागतो की काव्या, आपण फर्स्ट घेऊन कोर्टाची खूपच कोर्टाची पायरी चढली आहे. असं म्हणतात की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढायची नसते तर मैत्रीची पायरी चढायची असते आणि मी तुमच्यासोबत ही मैत्रीची पायरी चढायला केव्हाही तयार आहे. असे बोलून तो तिचा हात पकडण्यासाठी आपला हात पुढे घेतो आणि त्याच वेळेस मात्र अचानक वीज जोरात कडाडत असते आणि काव्याही डचकून पार्थचा हात पकडते आणि तेव्हा पार्थ हा स्वतःशीच बोलतो, मला माझे उत्तर मिळाले, आता मी आणि तुम्ही मिळून आपल्या लग्नाला सेकंड चान्स देऊयात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थप्रमाणे काव्या देखील त्यांच्या लग्नाला सेकंड चान्स देणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.